नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर चायना makka लागवड केलेली आहे आणि सरासरी makka आज एक महिन्याची कंप्लीट झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे, शेतकरी मित्र. यूट्यूब चॅनलमध्ये जर नवीन आला असाल तर बेल आयकन दाबायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, कमी खर्चात उत्पन्न जास्त. आज आपण असं खत घेऊन आलेलो आहे की शेतकऱ्यांचा फायदा. मक्काचे दोन पोषणद्रव्य मित्रांनो, पहिलं म्हटलं तर नायट्रोजन आणि दुसरं म्हटलं तर फॉस्फरस. प्रामुख्यानं makka झाली मित्रांनो आपली एक महिन्याची, सरासरी एक महिन्याची makka आहे. पूर्ण प्लॉट पाहू शकता तुम्ही की कशा रीते आहे. आणि सरासरी आज आपली एक महिन्याची makka झाली आहे, तर एक महिन्याची makka झाली तर आपल्याला नायट्रोजन आणि फॉस्फरसची आवश्यकता आहे मित्रांनो. तर नायट्रोजन काम करणार आहे, झाडाची क्वालिटी चांगली दिसणार आहे आणि पानं तळचेदार दिसणार आहे मित्रांनो, लंबाई घेराई चांगली होणार आहे. तुम्ही पाहू शकता की आपली कशा रीते makka आहे, सरासरी एक महिन्याची झाली तर आपण त्यासाठी कमी खर्चात उत्पन्न जास्त मित्रांनो असं खत टाकायचं आपल्याला नायट्रोजन आणि फॉस्फरसची आवश्यकता आहे. तर नायट्रोजन काम करणार आहे तुमचं की सरासरी झाडाचा रंग क्वालिटी मारणार आहे आणि वाढ चांगली होणार आहे मित्रांनो. आणि फॉस्फरस काय काम करणार आहे की झाडाचा मुळ्याची वाढ चांगली होणार आहे आणि झाड गेन होणार आहे मित्रांनो. त्यासाठी शेतकऱ्यांसाठी एक कमी खर्चात उत्पन्न जास्त असं आपण खत घेऊन आलो आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कमी खर्चात उत्पन्न जास्त मित्रांनो, त्यासाठी आपल्याला नायट्रोजनची गरज आहे आणि फॉस्फरसची. तर सरासरी मित्रांनो आपण तुम्ही पाहू शकता सिंगल सुपर फॉस्फेट झिंक बोरानयुक्त. सरासरी आपली मक्काची थैली एक आहे आणि एका मक्काच्या थैलीसाठी आपण फॉस्फरसची एक थैली वापरणार आहे, सिंगल सुपर फॉस्फेट आहे आणि त्यासाठी नायट्रोजन वापरणार आहे मित्रांनो आपण अर्धी थैली युरिया वापरणार आहे. तर मित्रांनो कमी खर्चात आहे, कमी खर्चात उत्पन्न जास्त. तर सरासरी सिंगल सुपर फॉस्फेट थैली पडणार आहे आपल्याला 650 रुपये, सरासरी 700 रुपये मित्रांनो. आणि युरियाची गोणी पडणार आहे आपल्याला 300 रुपये. कमी खर्चात उत्पन्न जास्त. तर सरासरी मित्रांनो मक्काला नायट्रोजन आणि फॉस्फरसची गरज आहे. पोटॅश का लागेल, जेव्हा तुरी अवस्था लागेल मित्रांनो तर तेव्हा आपल्याला 3 खत टाकायचे तुरी अवस्थामध्ये, नायट्रोजन फॉस्फरस प्लस पोटॅश. तुम्ही तुरी अवस्थामध्ये 13-40-13 वापरू शकता किंवा 0-52-34 वापरू शकता मित्रांनो. नायट्रोजन काय करणार आहे तुरी अवस्थामध्ये की तुरी अवस्थामध्ये नायट्रोजन तुमचं तुरा व्यवस्थितरित्या पडणार आहे आणि 40% फॉस्फरस, तर 40% फॉस्फरस तुमचे झाडाची ग्रो चांगली होणार आहे आणि कंस भरून जे उत्पन्न कंस निघणार आहे, ग्रो चांगली होणार आहे मित्रांनो. आणि 13% पोटॅश राहील तर तो साईज गेन करायचं काम करणार आहे मित्रांनो. कमी खर्चात उत्पन्न जास्त. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.